नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. महिलांसाठी हा सण खूप महत्त्वाचा असतो. वेगवेगळ्या पद्धतीनं हा सण महिला साजरे करत असतात. हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात, पतंग उडवले जातात, नववधूला हलवेच्या दागिने घालून तयार केलं जातं. अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरे केले जातात. हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजन करून वाण देण्याची पद्धत देखील आहे. याशिवाय आणखी एक परंपरा असते, ती म्हणजे लहान मुलांसाठी असते. लहान मुलांचं बोरन्हान देखील घातलं जातं. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचं बोरन्हान घातलं जातं. तर हे बोरन्हान नक्की काय असतं? बोरन्हान किंवा बोरन्हानाला बऱ्याच ठिकाणी बोरलूट असं देखील म्हटलं जातं. तर बोरन्हान का केलं जातं, कसं केलं जातं याची तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांचं बोरन्हान का घातलं जातं, कसं घातलं जातं, त्याचबरोबर बोरन्हानासाठी लहान मुलांना कोणत्या रंगाचे कपडे घालायचे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे बोरन्हानाबद्दल योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हान घातले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांतीचा दिवस, ज्याला आपण करीदिन म्हणतो, हे बोरन्हानासाठी योग्य दिवस असतात. पण काही जण बोरन्हान हे रथसप्तमीपर्यंत करतात, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी पूर्ण दिवस आपला व्यस्त असतो, काही ना काहीतरी चालू असतं, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी जमलं नाही किंवा करीच्या दिवशी जमलं नाही तर रथसप्तमीपर्यंत आपल्याला बोरन्हान करता येतं. एक वर्षांपासून पाच वर्षांपर्यंत जे लहान मुलं असतात, मुली असतात, त्यांचं बोरन्हान केलं जातं. बोरन्हान म्हणजे एक प्रकारचा लहान मुलांचा कौतुक सोहळाच असतो. बोरन्हान नक्की का केलं जातं हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. बोरन्हान का करायचं याच्या संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते. ती आख्यायिका अशी आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार आपल्या लहान मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे बोरन्हान भगवान श्रीकृष्णांवर केले गेले. त्यानंतर बोरन्हानाची प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हान सुरू केलं जातं. लहान मूल म्हणजे आपण लहान मुलांना बालकृष्ण असंच म्हणतो. तर लहान मूल हे कृष्णाचं स्वरूपच आहे आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असं मानून लहान मुलांवर बोरन्हानाचा संस्कार केला जातो. तसंच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना त्या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणजे संक्रांतीपासून उन्हाळ्याला सुरुवात होते.
त्या उन्हाळ्याचा त्रास त्या लहान मुलांना होऊ नये किंवा त्या काळामध्ये जी फळं मिळतात ती फळं मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून बोरन्हाणाचा कार्यक्रम केला जातो. बोरन्हान म्हणजे फक्त एक विधी किंवा आख्यायिकाची प्रथा नाही, तर या बोरन्हाणामागे शास्त्रीय कारणं देखील आहे, जे तुम्हाला समजल्यावरती तुम्ही घरातील चिमुकल्यांचं बोरन्हान नक्कीच कराल. मकर संक्रांत म्हणजे ऋतू बदलण्याची चाहूल असते. मकर संक्रांतीपासून थंडी कमी होते आणि उन्हाळा सुरू होतो. लहान मुलांना या बदलत्या ऋतूंचा त्रास होऊ नये आणि त्या ऋतूमधील फळं त्यांनी खावीत म्हणून हा बोरन्हाणाचा विधी केला जातो. मज्जा आणि मस्तीमध्ये लहान मुलं न खाणारी फळं देखील या निमित्ताने खात असतात. तर बोरन्हान किती वर्षापर्यंतच्या मुलांचं केलं पाहिजे? बोरन्हान एक वर्षापासून ते पाच वर्षापर्यंतच्या मुलांचं केलं जातं. शक्यतो एक वर्षाच्या आतील जे लहान मुलं असतात त्यांचं बोरन्हान म्हणजे जे अगदीच दोन तीन महिन्याचे असतील, सहा महिन्याच्या आतल्या बाळांचं तर आपण बोरन्हान करायचंच नाही, कारण त्यामुळे त्या लहान मुलांना त्या लहान मुलांच्या टाळूला त्रास होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो एक वर्षाच्या आतील बाळांचं बोरन्हान करायचं नाही. आठ नऊ महिन्याचं बाळ असेल तर त्याचं तुम्ही बोरन्हान करू शकता. पाच वर्षांपर्यंत आपल्याला हे बोरन्हान करता येतं. दरवर्षी आपण पाच वर्षांपर्यंत बोरन्हान केलं तरीही चालतं. बोरन्हान कसं करायचं ते आपण बघूया. घरात तुम्ही ज्या ठिकाणी बोरन्हान करणार असाल, जिथं डेकोरेशन करणार असाल तिथं जागा स्वच्छ करून घ्यायचं, पुसून घ्यायचं, पाट ठेवायचा किंवा चौरंग ठेवायचा. बाळाला नवीन कपडे घालायचे. शक्यतो बोरन्हाणासाठी लहान बाळांना काळ्या रंगाचे कपडे घालायचे. त्यानंतर हलव्याचे दागिने मिळतात बाजारामध्ये, ते हलव्याच्या दागिन्यांनी बाळाला सजवायचं आणि त्याला चौरंगावरती बसवायचं आहे. समजा बाळ छोटं असेल, त्याला बसता येत नसेल, एक वर्षाच्या आतलं बाळ असेल तर त्याची आई त्याला मांडीवर घेऊन बसू शकते. त्यानंतर त्या चिमुकल्याचं, त्या बाळाचं औक्षण करायचं आहे. त्याच्या डोक्यावरून आपल्याला बोरं, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, मुरमुरे एकत्र करून त्या सर्व वस्तूंनी त्याला अंघोळ घालायची आहे. म्हणजे त्याच्या डोक्यावरून आपल्याला त्या वस्तू सोडायच्या आहे. बोरन्हान कार्यक्रमासाठी आपल्याला लहान मुलांना देखील बोलवायचं आहे. पाच सवासणी बोलवायच्या, त्यांच्याकडून त्या लहान मुलाचं औक्षण करून घ्यायचं आणि सर्वांनी मिळून एकत्रितपणे त्या वस्तू बाळाच्या डोक्यावरून सोडायच्या आहे. बाळाच्या टाळूला वगैरे लागू नये म्हणून आईने बाळाच्या टाळूवरती हात ठेवायचा आहे. बोरन्हाणामध्ये जी फळं असतात ती मुलं खात नाही, पण बोरन्हाणाच्या माध्यमातून ती फळं त्यांच्या पोटात जातात. बोरन्हाणाच्या माध्यमातून म्हणजे बोरन्हाण करताना त्या बाळाला लागू नये, त्याच्या अंगाला काही त्रास होऊ नये याची काळजी आपण घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही छोटीशी छत्री देखील वापरू शकता किंवा मग त्या बाळाच्या डोक्यावरती हात ठेवायचा आहे. आईने पदर टाकून त्या बाळाच्या टाळूवरती हात ठेवायचा आहे. बोरन्हाणामध्ये मुरमुरे, लाया, छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, चॉकलेट्स, गोळ्या इत्यादी किंवा मग बिस्किटं या सर्व गोष्टी आपण वापरायच्या असतात. या सर्व गोष्टींनी लहान बाळाला अंघोळ घातली की त्या वस्तू खाली पडतात आणि मग जी लहान मुलं आपण बोलावलेली असतात कार्यक्रमासाठी ती लहान मुलं पटापट वेचून त्या वस्तू खातात. म्हणूनच याला बोरलूट असं देखील म्हटलं जातं. ज्यावेळेस आपण बोरन्हान घालतो तर त्यावेळेस असं म्हटलं जातं की त्या लहान बाळावर असंच सगळ्यांचा प्रेमाचा वर्षाव होऊ दे, तो सुबत्तेत न्हाऊ दे, कायम बाळ गोपाळांनी घेरलेला म्हणजे सर्वांचा लाडका होऊ दे, असा हा लहान मुल मकर संक्रांतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे जो प्रत्येकाने केला पाहिजे. बोरन्हानासाठी आपल्याला खूप जास्त काही करण्याची गरज नाही. साधं तुम्ही मुरमुरे, त्यामध्ये बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, उसाचे तुकडे टाकून त्या लहान बाळाला त्याने आंघोळ घालायची असते. चार पाच लहान मुलं बोलवायची, पाच सुवासिनी बोलवायच्या, त्यांच्याकडून त्या लहान बाळाचं औक्षण करून घ्यायचं. तर अशा प्रकारे हा बोरन्हानाचा कार्यक्रम करायचा असतो. बोरन्हानासाठी शक्यतो आपण संक्रांतीला काळे वस्त्र परिधान करतो, त्यामुळे बोरन्हानाच्या वेळेस देखील लहान बाळांना तुम्ही काळ्याच रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. काळे कपडे नसतील तर तुम्ही इतर रंगाचे कपडे लहान मुलांना परिधान करू शकता. मुलगा असो किंवा मुलगी असो, पाच वर्षांपर्यंत आपण त्यांचं बोरन्हान करू शकतो. पहिल्या वर्षी केलं तरी चालेल, बाळ चार वर्षांचं झाल्यावर केलं तरी चालेल किंवा एक ते पाच वर्ष तुम्ही पाच वर्ष सलग बोरन्हान केलं तरी चालेल, ते बाळाच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला बोरन्हान कसं करायचं याबद्दलची माहिती मिळालेली असेल. तुमच्याकडे बोरन्हान केलं जातं का हे मला कमेंट करून नक्की कळवा. काही भागांमध्ये बदलत्या भागानुसार बोरन्हान करण्याची प्रथा परंपरेमध्ये थोडाफार बदल इकडे तिकडे असू शकतो. तर तुमच्याकडे बोरन्हान कसं केलं जातं हे देखील मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांचं बोरन्हान म्हणजे नेमकं काय असतं किंवा बोरलूट, बऱ्याच ठिकाणी या बोरन्हानाला बोरलूट असं देखील म्हटलं जातं. तर बोरलूट कशी करायची, त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं अशी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल किंवा मग अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे आपले जे नवनवीन व्हिडिओ येत असतात त्यांचे अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बोरन्हानाबद्दल तुमच्या मनात काही शंका असतील तर मला कमेंटद्वारे त्या नक्कीच विचारा, नक्कीच तुमच्या शंकांचं उत्तर मी देईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.